गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि आपल्याला ठेवायची वाडी. तर सकाळपासून मी व्हिडिओ काढलेला नाही आहे, कारण खूप बिझी होती. सो आता इथे वाडीचे प्रकार बघू शकता. आम्ही व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये केलेलं, तर तुम्हाला व्हेजचं दाखवते. इथे ही दोन ताटं भरलेली आहेत. एक आहे माझ्या सासू सासऱ्यांसाठी आणि एक आहे माझ्या वडिलांसाठी. सो इथे बघू शकता, इथे खूप सारे प्रकार आहेत. इथे डाळ भात आहे, व्हरायटी आहेत. फरसाण झालं, भजी झाले, इथे ढोकळा आहे, गोडात शिरा केलेला आहे, गोडात मिठाई आहे आणि भाज्यांचे पण खूप सारे प्रकार आहेत. इथे मिक्स कडधान्याची भाजी आहे, मिक्स व्हेज भाजी आहे, कारल्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, फ्रूट्स आहेत, पुऱ्या आहेत आणि चपात्या पण आहेत. या अशा बऱ्याचशा व्हरायटी आम्ही इथे केलेल्या आहेत. आणि तुम्ही ताट बघून तर तुम्हाला कळलंच असेल, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर हे इथे नॉनव्हेजचं ताट केलेलं आहे आम्ही. सो इथे मी ऑमलेट बनवलेलं आहे, भाकरी आहे, त्याचबरोबर भातावर मटणाचा रस्सा आहे, म्हणजे मटण आहे. इथे चिकन आहे, बांगडा फ्राय आहे, बोंबील फ्राय आहे. जेवढं आम्हाला करता येईल एवढं आम्ही पूर्णपणे केलेलं आहे आणि जे नाही बनवता आलेलं ते मी बाहेरनं सुद्धा घेऊन आलेले, ते तुम्हाला प्लेट्समध्ये व्हेजमध्ये दिसलंच असेल. तर चला तर आपण त्या वाढ ठेवायला जाणार आहोत.